नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा महत्त्वाच्या नोटिफिकेशन सहित स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रेल्वे भरतीच्या 32,000 पेक्षा जास्त जागाचं जाहिरात पडलेली आहे. त्याचे फॉर्म भरायला 23 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे आणि या जागा कदाचित वाढून 50 ते 60 हजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी मुलांनी रेल्वे भरतीची प्रॉपर तयारी करणं गरजेचं असणार आहे. जे विद्यार्थी प्रॉपर बुक लिस्ट, प्रॉपर व्यवस्थित मार्गदर्शन आणि स्वतःचं व्यवस्थित नियोजन पद्धतीने अभ्यास केले ते विद्यार्थी 100% या 50,000 पेक्षा जास्त पदासाठी क्वालिफाय होऊ शकतात, इलिजिबल ठरू शकतात आणि त्यांनी त्यांची सरकारी नोकरी पक्की करू शकतात. मित्रांनो, यावरतीच आजचा व्हिडिओ असणार आहे की सिलेक्टिव्ह बुक लिस्ट कोणती असली पाहिजे अगदी बेसिक पासून तयारी करण्यासाठी आणि कशा पद्धतीनं रेल्वे भरतीचा अभ्यास करावा यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ मी घेत आहे. 32,000 प्लस जागाचं नोटिफिकेशन पडलं, एक फेक नोटिफिकेशन पडले ज्याच्यात 58,000 प्लस जागा येतील असं सांगण्यात आलेलं आहे. ओके, पण ते फेक नोटिफिकेशन सुद्धा काही दिवसानंतर रिअल होईल याची मला खात्री वाटते, कारण रेल्वे मंत्रालयामध्ये भरपूर साऱ्या रिक्त पदं असलेले दिसून येतात. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुकलिस्ट सांगणार आहे ज्याच्या मदतीनं तुम्ही प्रॉपर बेसिक पासून अभ्यासाला सुरुवात करू शकता. ओके, व्हिडिओ सुरुवात झालेला आहे. एक महत्वाची गोष्ट, माझ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण बॅचेस आहे. ऑनलाईनची बॅच टेक्स्टबुक ॲप्लिकेशनवरती आहे. माझ्या या टेक्स्टबुक ॲप्लिकेशनवरच्या बॅचेसच्या सोबत सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तयारी करू शकता. त्याचबरोबरीनं सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, ज्या पोरांना वाटते की मला यावर्षी माझी नोकरी पक्की करायची आहे, ओके, टू the point मला तयारी करायचं आहे आणि ही तयारी जर तुमच्याकडून स्वतःकडून होत नसेल तर ती तयारी पुढच्या 4 ते 5 महिन्याचा कालखंड आहे ग्रुप डी साठी, ती तयारी मी स्वतः प्रत्येक बीटनुसार प्रत्येक पॉईंटनुसार तुमची करून घेणार आहे. ही तयारी तुम्हाला ऑफलाईन मध्ये सुद्धा माझ्यासोबत करता येईल. ऑफलाईन तयारी करण्यासाठी तुमच्याकडं पर्याय भरपूर आहेत. ऑफलाईनसाठी मित्रांनो तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये माझी 2 मजली आपली बिल्डिंग आहे जिथं आपले क्लासेस या महिन्यापासून रन होत आहेत. पहिली बॅच बसली, आता दुसरी बॅच माझी 15 तारखेला 15 जानेवारीला सुरुवात होणार आहे रेल्वे ग्रुप डी ची. अगदी पहिल्या दिवसापासून पहिल्या पॉइंटपासून ज्या विद्यार्थ्याला मॅथ रिझनिंग सहित सगळ्या विषयाची, कारण रेल्वे भरतीमध्ये 90% सिलेबस मी स्वतः तुमच्याकडून करून घेणार आहे, म्हणजे त्या विषयाला मी स्वतः त्या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. मॅथ रिझनिंगच्या बरोबर सायन्स असेल, GK GS असेल, या सगळ्याला टू the point तयारी मला तुमच्याकडून करून घ्यायचं आहे आणि महाराष्ट्राचा टक्का मला वाढवायचाच आहे. तुम्ही याच्या आधीचे पण भरपूर सारे रिझल्ट पाहिले, जिल्हा न्यायालय असेल, तलाठी भरती असेल, परत आणखी भरपूर जेवढे डिपार्टमेंट झाले त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आपले विद्यार्थी सध्या लागलेले आहेत. आता यानंतर हाच टक्का रेल्वे भरतीत वाढावा यासाठी मी मागच्या वर्षभरापासून तुम्हाला ऑनलाईनच्या मदतीनं टीच करत आहे.
पण ज्या मुलांना वाटते की सर मला येणे हवं, कोणत्याही परिस्थितीत ज्या मुलाला मुलींना कोणत्याही परिस्थितीत तयारी करायची आहे ते विद्यार्थी लवकरात लवकर नांदेड गाठू शकतात. नांदेडमध्ये हे आपले क्लासेस असणार आहेत. विवेकनगर, श्रीनगर म्हणजेच नांदेडचा सगळ्यात मेन एरिया. ओके, हा जो पहिला नंबर दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी, या नंबरवरती कॉल करून देखील तुम्ही येऊ शकतात. कदाचित नंबर शो होत नसेल, मी नंबर परत एकदा दाखवतो. ओके, माझ्या पोलीस भरतीच्या पण बॅचेस आहेत, त्याचबरोबर पोलीस भरतीच्या बरोबर MPSC आणि रेल्वे भरतीचा माझा फोकस याच्यात असणार आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायचं आहे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची सीट पहिलेच बुक करून ठेवा, कारण 15 तारखेपासून बॅच सुरुवात होणार आहे, तर अगदी पहिल्या दिवसापासून तुम्हाला तयारी करता आली पाहिजे. ओके, रेल्वे भरतीमध्ये तर मी डायरेक्टली जे पोरं पहिला येतील आपल्या क्लासचे जिल्ह्यातून पहिला, त्या मुलांसाठी बुलेट, मुलींसाठी स्कूटीचं प्राइस ठेवलेलं आहे. रेल्वे भरतीसाठी सुद्धा मी सिलेक्ट होणाऱ्या प्रत्येक पोरांना 100% गिफ्ट देणार आहे, कारण माझं स्वप्न आहे रेल्वे भरतीमध्ये मॅक्झिमम महाराष्ट्रातले पोरं लागले पाहिजेत. ओके, रेल्वे भरतीच्या बाबतीमध्ये आता बुक लिस्टचं मी तुम्हाला सांगेन. रेल्वे भरतीचा अभ्यासक्रम काय असतो सगळ्यात पहिल्यांदा ते सांगतो. आपली परीक्षा होणार आहे ग्रुप डीची, ज्या पदासाठी ग्रुप डीच्या पदासाठी केवळ 10वी पास लागणार आहे, केवळ 10वी पास. ज्याची वयोमर्यादा जी आहे, वयोमर्यादा ओपन कॅटेगरीसाठी 36 वर्षाची आहे. ओके, वयोमर्यादा 36 वर्ष, OBC कॅटेगरीसाठी 39 वर्ष आणि SC ST कॅटेगरीसाठी 41 वर्ष. एज लिमिट खूप तगडी आहे, कारण ही एज लिमिट कोरोनामुळं रिलॅक्सेशनमुळं वाढलेली आहे. ओके, ग्रुप डीचा पेपर म्हणलं तर अवघड आहे, अभ्यास केला तर सोपा पण आहे. ग्रुप डी म्हणजे लेवल 1, रेल्वेमधला सगळ्यात शेवटचा लेवल 1 असतो, त्याच्यानंतर लेवल 2, लेवल 3 असं टप्पे वाढत जात असतात. ओके, ग्रुप डी मध्ये 90 मिनिटाचा पेपर असतो. तुम्हाला ऑफलाईन मध्ये ना हे प्रॉपर मी तयारी करून घेणार आहे, पेपर टाइम मध्ये कसं सॉल्व्ह करायचं या सगळ्या गोष्टी माझ्या ऑफलाईन मध्ये असणारच आहेत. यामध्ये असणार आहे तुमचं सायन्स हा विषय 25 प्रश्नासाठी, मॅथ हा 25 प्रश्न, GS हा 30 क्वेश्चन आणि जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर्स हे असणार आहे तुमच्यासाठी 20 प्रश्नासाठी. असे 100 प्रश्न असणार आहेत. मग सर हा सिलेबस जो आहे यासाठी आम्ही बेसिक बुक लिस्ट काय केली पाहिजे, हा एक सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट सगळ्यांना मी इथं शेअर करताय. मित्रांनो, मागच्या वर्षभरापासून तुम्ही बघत असाल ऑनलाईनमध्ये मी युट्यूबला तुम्हाला रेल्वे भरतीची तयारी करून घेत आहे. ओके, आपलं super coaching railway Marathi super coaching textbook हे ते युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती पण आपली तयारी होते. मागच्या वर्षी म्हणजे जवळपास 7-8 महिन्या पहिले हे पुस्तक मी लॉन्च केलं होतं, रेल्वे भरतीतलं सगळ्यात पहिलं पुस्तक गणितावरचं, जे की मराठीतून असणार आहे. ओके, मराठीतून रेल्वे भरतीवरचं सगळ्यात पहिलं पुस्तक आपलं महाराष्ट्रात आलेलं आहे. हे पुस्तक ऑनलाईन पण अवेलेबल आहे, ऑफलाईनला सुद्धा मी तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल करून देणार आहे, ज्यामध्ये रेल्वेच्या सगळ्याच एक्झामचे महत्वाचे जे PYQ आहेत ते टॉपिक वाईज करून मी इथं त्याच्यात घेतलेले आहे. त्यामुळं रेल्वेची तयारी करण्यासाठी तुम्हाला हे पुस्तक पहिलं गणितासाठी मस्ट असणार आहे. ओके, याच बरोबरीनं तुम्हाला वाटत असेल माझ्या लेक्चरच्या बाहेरचे प्रश्न तर तुम्हाला येणार नाहीत, तेवढी मला स्वतःला खात्री आहे. लेक्चर प्लस एक PYQचं पुस्तक ठेवला तर बेटर असेल.
आणखीन जर तुम्हाला मॅथसाठी पुस्तक पाहिजे असेल तर तुमच्यासाठी RS Agarwal हे पण पुस्तक आहे. पण यामध्ये ना तुम्हाला एक गोष्ट कळली पाहिजे, ओके, आपला पेपर रेल्वे ग्रुप डीचा आहे, राईट? आणि RS अग्रवालच्या मॅथच्या पुस्तकामध्ये बऱ्यापैकी स्टाफ सिलेक्शन कमिशनची लेवल सुद्धा त्याच्यात तुम्हाला पाहायला मिळते. मग तुम्हाला त्या लेवलपर्यंत जायची गरज नाही. त्या लेवलपर्यंत गेला तर तुम्ही फर्स्ट एड होऊ शकतात, तुमचे गणित सॉल्व्ह होणार नाही. मग तुम्हाला परीक्षा जर ग्रुप डीची असेल तर ग्रुप डीच्या लेवलनं तयारी करणं गरजेचं आहे. तुम्हाला सोबतीला हे पुस्तक ठेवायला काहीच हरकत नाहीये RS अग्रवालचं. माझं पुस्तक सुद्धा येत्या काही दिवसामध्ये येणारच आहे मार्केटमध्ये. ते पुस्तक मी प्रॉपर रेल्वे भरती यासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्या एक्झामसाठी लेवल मॅच करून ठेवणार आहे. ते पुस्तक तुम्हाला पुढच्या 2 महिन्यामध्ये कदाचित भेटू शकतं, तर त्या पुस्तकाच्या नंतर मी तुम्हाला सांगेनच. पण सध्याच्या घडीला तुम्हाला RS Agarwal मराठीतून पुस्तक ठेवायचं असेल तर ठेवा, सोबतीला हे पुस्तक पण आहे. बुद्धिमत्तासाठी पोरांनो, बुद्धिमत्तासाठी हर्षद सरांचं पुस्तक जस्ट लॉन्च झालेलं आहे. ओके, हे पण पुस्तक PYQच आहे. रेल्वे भरतीमध्ये आलेले प्रश्न मराठीमध्ये कन्वर्ट करून त्याचबरोबरीनं ते टॉपिक वाईज दिले आहेत, त्यामुळे हे पुस्तक सुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. आता मी जसं तुम्हाला RS Agarwal मॅथसाठी सांगितलं तसं रिझनिंगसाठी माझी सांगायची इच्छा नाही आहे तुम्हाला. का सांगतो, रिझनिंग लेक्चरमधून जास्त व्यवस्थित कव्हर होतं तो, आणि हिंदी मीडियम मधले पुस्तकं खूप जाड आणि मोठे मोठे असतात, ते जवळपास 700-800 रुपयाचं पुस्तक असतं. मग तेवढं मोठं पुस्तक घेण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पब्लिकेशनचं कोणतंही पुस्तक तुम्ही एखादं सोबत ठेवू शकता. जसं की सुजित पवार सरांचं पुस्तक आहे, ओके, हे पुस्तक ठेवता येईल. कोकिळा प्रकाशनचे पुस्तक आहेत बुद्धिमत्ताचे, ते पुस्तकं सोबत ठेवता येतील. ओके, म्हणजे महाराष्ट्रातलं कोणतंही बुद्धिमत्तेचं एक पुस्तक ठेवलात तरी तुम्हाला सफिशियंट आहे. लेक्चरमधून तुमचं ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्याच्या आमच्या बाहेरचे तर प्रश्न येणारच नाहीत, त्यामुळं मोठ्या पुस्तकासाठी तुम्ही रिझनिंगसाठी खर्च करू नका. मॅथसाठी मात्र एक तुम्हाला सप्लिमेंटरी पुस्तक म्हणून अग्रवालचं पुस्तक सोबत हे पुस्तक ठेवायचं आहे. जास्त फापट पसारा केले ना तर तुम्हाला त्याचा नंतर त्रास पण होऊ शकतो, त्यामुळे ना लिमिटेड स्टॉक आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यावर तयारी करणं. ओके, मॅथ रिझनिंग दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या. हे झालं तुमच्या मॅथ रिझनिंगच्या बाबतीतली गोष्ट. आफ्टर it sir, हा आणखी एक महत्वाची गोष्ट, माझं रेल्वे ग्रुप डी वरती हे पुस्तक जे आहे हे 10 जानेवारीला अवेलेबल होणार आहे. रेल्वे ग्रुप डी वरचं 10 जानेवारीला पुस्तक अवेलेबल होणार आहे. सर या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय? या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिका संच असणार आहेत RRB railway group D साठीचे. ओके, पहिला पॉईंट, यामध्ये गणित पण असेल आणि बुद्धिमत्ता पण असेल, याचं स्पष्टीकरणासहित पेपर आहेत. सगळेच विषय आहेत त्याच्यामध्ये. एक गणित आणि बुद्धिमत्ता मी स्पष्टीकरणासहित टाकले, म्हणजे पेपर पुस्तक समोर ठेवलं, गणित बुद्धिमत्ताला जर प्रश्न अडला तर मागं लगेच बघायचं त्याचं एक्सप्लेनेशन, एक्सप्लेनेशन सहित हे पुस्तक असणार आहे, ज्याच्यामध्ये रेल्वे ग्रुप डीच्या मागील सगळ्या झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका असणार, मराठीतलं एकमेव पुस्तक असणार आहे. प्रश्नपत्रिकेत गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न ट्रिकनुसार टाकले आहेत. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यामध्ये टू the point असणार आहेत. ओके, रेल्वे ग्रुप डीच्या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल हे पुस्तक तुम्हाला अवेलेबल करून घ्या, इम्पॉर्टंट असणार आहे, कारण प्रश्नपत्रिका सोबत असेल तरच तुम्हाला करता येऊ शकेल. मी स्वतः हे पुस्तक केलेलं आहे, माझ्यासोबत विकास सर आहेत आणि सचिन सर आहेत, आणि दोन्ही मेंबर एकदम खतरनाक आहेत. सचिन सर सेलटॅक इन्स्पेक्टर आहेत, ST आहेत, आणि विकास सर टर्निंग पॉईंट याचं त्या ठिकाणी ते फाउंडर पण आहेत, सोबत ते झडपी शिक्षक पण आहेत. म्हणजे आमची टीम सगळी सिलेक्टेड माणसांची टीम तुम्हाला इथं हे पुस्तक तुम्हाला बनवून दिले आहे. एररलेस पुस्तक असणार आहे, 100% तुम्ही तुमच्या परीक्षेच्या तयारीसाठी वापरू शकता. ओके सर, हे पुस्तक 10 जानेवारीपासून सगळ्या बुक स्टॉलला अवेलेबल होईल. चला, मॅथ रिझनिंगचा विषय संपला, आता जाऊयात सायन्सच्या विषयाकडे. सायन्स जवळपास तुम्हाला किती मार्काला सांगितले मी, 25 प्रश्न सायन्सवरती येणार. 25 प्रश्नासाठी म्हटल्यावर तगडं काहीतरी तयारीसाठी लागणार आहे. आता तुम्ही इथं सायन्सचं तयारी करत असाल, तुमच्यासाठी ल्युसंट हा एक बेस्ट ऑप्शन आहे. पण सर ल्युसंट आहे हिंदी भाषेत. ओके, लेवल मॅच करणारं रेल्वेची हिंदी भाषेतलं पुस्तक ल्युसंट आहे, त्याला मराठीत कन्वर्ट झालं नाहीये. मी प्रयत्न करतोय बऱ्यापैकी ल्युसंट मराठीत कन्वर्ट करण्याचा, ल्युसंटच नाही ही सायन्सच्या नोट्स बऱ्यापैकी मराठीत कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करतोय, ज्या ऑलरेडी आपल्या ग्रुप डीच्या लेवलला आहेत. ओके, ह्या सगळ्या गोष्टी करायला भरपूर सारा वेळ लागतोय, जे मी सध्या ऑफलाईनच्या इन्स्टिट्यूटमध्ये माझ्या करून घेत आहे माझ्यासोबतच्या सगळ्या टीमकडून. ओके, हळूहळू या गोष्टी होतील. सध्याच्या घडीला तुम्ही ल्युसंटचं पुस्तक घेऊ शकता, ज्याच्यामध्ये GK GS science सुद्धा तुमचं कव्हर होणार आहे. मराठीमध्ये मला असं वाटतंय सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे. सचिन भस्के सरांचं पुस्तक तुम्हाला बेस्ट असेल, हे MPSC ला चांगलं आहे. त्याचबरोबरीनं तुम्हाला रेल्वे ग्रुप डीची पूर्ण बेसिक तयारीसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. ओके, आता राहिला पॉईंट एक, सर रेल्वे ग्रुप डी मध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात, मॅथमॅटिकल ऑपरेशन सायन्सचे प्रश्न असतात. मॅथमॅटिकल ऑपरेशन सायन्स म्हणजे शक्ती किती झाली, न्यूटन किती वॅट बल वापरलं, अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न असतात. किंवा गतीज ऊर्जा काढा, स्थितीज ऊर्जा किती आहे, अशा पद्धतीचे मॅथमॅटिकल ऑपरेशन सॉल्व्ह करायचे प्रश्न असतात. हे प्रश्न ना मोस्ट ऑफ तुम्हाला 8वी 9वी आणि 10वीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकात भेटतील. ओके, मग 8वी 9वी 10वीचं महाराष्ट्रातलं, बाहेरचं नाही, महाराष्ट्रातलं स्टेट बोर्डचं पुस्तक तुम्ही रेल्वे ग्रुप डीच्या तयारीसाठी 100% सोबतीला ठेवा. ह्याच्यातले बरेचसे गणित तुमचे परीक्षेला येत असतात, ॲज it is आलेले सुद्धा आहेत. 8वी 9वी 10वी महाराष्ट्रातलं पुस्तक आहे, परंतु सेंट्रलच्या परीक्षेमध्ये काल पोराची एक परीक्षा झाली, मला नाव आठवत नाहीये, त्या परीक्षेमध्ये सुद्धा 8वी 9वी 10वीच्या पुस्तकातले गणित, सायन्सचे गणित, सायन्स मधले गणित बरं का, नाहीतर तुम्ही गणित म्हणजे मॅथ मधले गणित घेचाल, सायन्स मधले गणित त्या सेंट्रलच्या परीक्षेमध्ये आलेत आपल्या महाराष्ट्रातले. त्यामुळे हे पुस्तकं सोबत कंपल्सरी ठेवायचे असणार आहे तुम्हाला. हे 25 झाले. आणि सोबतीला ना आपण क्लासमधून ज्या नोट्स प्रोव्हाइड करू ते नोट्स सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने वापरायचे असणार आहेत. ओके, हा झाला सगळा पॉईंट. GK GS मध्ये ना मोस्ट आहे तुमचं करंट अफेअर. ओके, ग्रुप डी ला जास्त काय येतं, करंट अफेअरवरचे प्रश्न असतात. ओके, आता डेली तुम्हाला काय करायचं आहे, डेली रॅपिड रिडिंग करणं गरजेचं आहे करंट अफेअरसाठी. रेग्युलर एक माझं 10 वाजता लेक्चर होतं आपल्याच युट्यूब चॅनलला, त्याचा टाइम थोडासा चेंज झालाय, पण परत मी ते टायमिंग सेट करतो. डेली करंट अफेअरचे लेक्चर तुम्हाला करायचे आहेत. हे सगळे करंट अफेअरचे लेक्चर तुमचे कशाचे असतील, रेल्वे भरतीच्या लेवलला असतील. तर हे प्रश्न तुम्हाला कंपल्सरी करणं गरजेचं असणार आहे आपल्या युट्यूब चॅनलवरचं लाईव्ह लेक्चर, ह्याच्यामध्ये रेल्वे भरती कव्हर होईल. सोबतीला तुम्हाला एखादं जर मासिक घ्यायचं असेल तर मासिक पण घेऊ शकतात. यामध्ये ना मी तुम्हाला एकच मासिक सजेस्ट करेन, स्पीडी प्रकाशन.
स्पीडी प्रकाशन म्हणजे हे UP बिहारचे मासिक आहेत, हिंदीतून असतात, पण यांची लेवल भारी असते. स्पीडी प्रकाशन असेल, महाराष्ट्रातलं कोणतंही चालू घडामोडीचं एखादं पुस्तक सोबतीला ठेवायचं तर ठेवू शकता तुम्ही. ओके, कोणतंही ठेवा. अभिनव प्रकाशनचं पुस्तक पण मला बरं वाटतंय, तर ते पण पुस्तक तुम्ही सोबतीला ठेवू शकता. चांगल्या पद्धतीने ते पण करंट कव्हर करतं. पृथ्वी परिक्रमातून सुद्धा बऱ्यापैकी युनिक बुलेटिनमध्ये बऱ्यापैकी कव्हर व्हायचं, तर या पुस्तकातून तुम्ही चालू घडामोडी कव्हर करायचं आहे. चालू घडामोडीसाठी दुसरा पर्यायच नाही, डेली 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 चालू घडामोडीचे प्रश्न तुम्हाला तयार करायचे असणार आहेत. वाचायचं आहे, पेपर वाचायचा आहे आणि मागचं वार्षिकी तुमच्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. हे सगळं मी तयारी करून घेणारच आहे तुमच्याकडून, तर तुम्हाला स्वतःसाठी पण हे वाचणं गरजेचं आहे. आता GK GS मध्ये ना ल्युसंटमध्ये काय करायचं माहिती आहे का? ल्युसंटमध्ये तुम्हाला तक्ते आणि चार्ट आलेले असतात, ते तक्ते आणि चार्ट प्रॉपर करा. ल्युसंटचं पुस्तक आहे ना, हिंदीतून आहे, त्याच्यामध्ये तक्ते आणि चार्ट असतात, ते पाठच करायचे. आणि त्याच्यामध्ये ना एक पिंक अक्षरामध्ये सुद्धा कॉलम असतात, ते पिंक अक्षरातले कॉलम सुद्धा व्यवस्थित पाठ करायचे. सगळं पुस्तक पाठ करणं शक्य होत नाही आणि हिंदीतून असल्यामुळे ते ग्रास्प करणं आपल्याला थोडंसं अवघड जातं. एखाद्या वेळेस इंग्लिश वाचलं आणि ग्रास्प होणं सोपं आहे, पण हिंदीतून ना थोडंसं तुम्हाला अवघड जातं. त्याच्यामुळे ना ल्युसंट जर घेतलं तर तक्ते चार्ट आणि ते पिंक अक्षरामधलं ना सगळं प्रॉपर करा, तुमची त्याच्यामध्ये तयारी जास्त चांगली होईल. ओके, तर हा एक पॉईंट तुम्हाला GK GS आणि करंट अफेअरसाठी आवश्यक असणार आहे. होप सो तुम्हाला माझी सगळी बुक लिस्ट क्लिअर झाली असेल. ओके, त्या बुक लिस्ट नंतर परत एकदा सांगत आहे मी, तुम्हाला तयारी जर प्रॉपर करायची असेल डायरेक्ट नांदेड टच व्हा, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही स्वतःची बुक करा जागा आणि छान पद्धतीने माझ्यासोबत डेली तयारी करा. इथे मी मॅक्झिमम टाइम माझा अभ्यासासाठी तुमच्या देणार आहे, तर छान पद्धतीने तयारीसाठी welcome to Nanded. Okay, Huzur Sahib Nanded तुम्हाला माहीतच आहे. या लवकर आणि चालू करूयात आपली तयारी. ओके, ऑनलाईनचा पण पर्याय तुम्हाला उपलब्ध असणार आहे. चलो तर ठीक आहे, या ठिकाणी मी थांबतोय. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.